महाचंडी यज्ञाला अडथळा, मठाधिपती संतोष गिरी महाराज आमरण उपोषणाला बसणार. श्री एकमुखी दत्त देवस्थान व श्री एकमुखी दत्त आखाडा सेवाभावी संस्था कोल्हापूर यांच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून दरवर्षीप्रमाणे महाचंडी यज्ञ व महिलांसाठी भव्य कुंकू अर्चना आयोजित केली जाते. याही वर्षी हा धार्मिक सोहळा 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 दरम्यान होणार आहे. मात्र या आयोजनाला विरोध होत असल्याचा आरोप करत मठाधिपती श्री संतोषगिरी गोसावी महाराजांनी 22 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून श्री एकमुखी दत्त मंदिर, मिरजकर तिकटी, कोल्हापूर बाहेर आमरण उपोषणाला बसण्याची घोषणा केली आहे. प्रमुख मागण्या: कोल्हापूर जिल्हा सनातन बोर्डाची स्थापना, धार्मिक कार्यात अडथळा आणणाऱ्यांवर कठोर कारवाई, हिंदू देवता, धर्मग्रंथ व महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई, मंदिरे, धर्मशाळा, गोसंरक्षण संस्थांना जमीन अधिग्रहण प्रक्रियेत संरक्षण, हिंदू मंदिरावरील दुसऱ्या धर्मीयांचा हस्तक्षेप थांबवणे, धर्मग्रंथांची विटंबना करणाऱ्या पुस्तके, नाटके व चित्रपटांवर बंदी, मंदिर परिसरात भाविकांसाठी आवश्यक स्वच्छतागृह व सुविधा उपलब्ध करून देणे, मंदिर पूजा अर्चनेसाठी पाण्याचा हौद सुरू करणे, धार्मिक कार्यक्रम, अन्नदान व सामाजिक उपक्रमांना अडथळा न आणण्याची लेखी हमी. प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन उदय सांगवडेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्याने हा वाद निर्माण झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या आमरण उपोषणाला आमदार राहुल आवार्डे, सामाजिक कार्यकर्ते मयूर आनंदराव जाधव, विशाल बोंगाळे, अभिजित राऊत, मनसे राजेंद्र तोरसकर, हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष राहुल चव्हाण, अशोक सूर्यवंशी, मंदिर सेवेकरी सुनील सामंत, हिंदू महासभा जिल्हा प्रवक्ते आदींनी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. या संदर्भातील निवेदनाची प्रत महानगरपालिका आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, जुना राजवाडा पोलीस निरीक्षक, शिक्षण उपसंचालक व समस्त हिंदू समाजांना देण्यात आला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.